म्हणजे तो बहिणीचं चरित्र नाही मला बरोबर वाटत.
असं काय बोलताय तुम्ही?
आज तिला महिना झाला येऊन, विचार कर.
हम्म.
आहे की एक दिवस तरी घरी इकडं?
मग आहे ना घरी.
हं? घरी काय करते घरी?
घरीच आहे ना, घरातच आहे ना.
हा ना.
मग कुठं जाणार आहे ती?
हॅलो, हा बोल ना तुम्ही. हो, येणार आहे थोड्या वेळात. हो, येते हा.
हा ऐक.
हं. येते येते थोड्या वेळात. काय ऐक ना, मला थोडं बाहेर जायचं आहे, काम होतं.
हम्म. कोणाशी कोणाशी बोलते का?
हो, ती माझी एक मैत्रीण, तिच्यासोबत बोलत होते.
मैत्रीणला पिल्लू बोलते तू?
मग बोलते ना, काय त्याच्यात, प्रेमात बोलते ना. पिल्लू हो.
हो का? ठीक आहे, चालेल. केव्हा येशील?
उशीर होईल मला, 3-4 तास तरी लागेल कमीत कमी.
ठीक आहे, चालेल.
तिच्यासोबत ना मी तर थोडासा तिला कपडे बिपडे घ्यायचे आहे, म्हणून बाजारात जाणार आहे.
हां. ठीक आहे, चालेल.
बरं का? येऊ का दाजी?
हा या.
काय झालंय दाजीला, असं तोंड पाडून का बसले ते?
नाही काय नाही.
नाराज आहे ते जरा.
कशाला?
काय माहिती बाई.
कोणावर?
तुझ्यावर.
कशाला? मी काय केलंय आता?
काय माहिती?
नाही हो, मला काय करायचं नाराज होऊन? चाललंय तिचं व्यवस्थित, आपल्याला काय करायचं.
म्हणजे तुमचं तोंडच दिसतंय ते नाराज आहे म्हणून तुम्ही. आणि काय सांगताय?
नाराज आहे.
कारण एकही दिवस घरात नाही तू, सदा फोन बोलती
हा.
बोलून घे बाई दाजींना, काय आहे काय नाही बोलून घे.
आणि जाते इकडं तिकडं, तर फार संध्याकाळीच घरी येते.
हा.
हा.
जात असल काय काम वगैरे असतात.
कामासाठी जाते हो दाजी मी.
अरे कमीत कमी तो विचार केला पाहिजे, आपण बहिणी दाजीच्या घरी येईल.
हा.
हम्म.
हा, आपण कसं राहिलं पाहिजे.
म्हणजे तुम्हाला बघावं असं बघू वाटत नाही का मी इथे राहते म्हणून?
नाही नाही, राय तू कवर आहे राय.
मग?
तुला रायबद्दल काही म्हटलं का मी?
मग काय?
पण इकडे तिकडे नको हिंडत राहू, फिरत राहू. हा.
काम वगैरे असल तिचेवाले काही म्हणून जाता येत असल.
आता लग्न नाही झाले तेव्हापर्यंत हौसमौज होते दाजी.
काय बोल.
लग्न झाल्यानंतर होते का ताई? तूच बोल. आता दाजी तुला कुठे जाऊ देत का?
हा ते आहे बाबा. नाही.
मग तेच
जाऊ दे, तुझं आलं काय काम आहे ते बघ आणि जाऊन जाऊन पटक्याने.
तेच म्हणते मी.
हा.
येते मी जाऊन बरं का.
हो हो.
काय?
काय?
तो हे लाड आहे ना, आता तुला काम येतील नंतर.
कशाचे?
ध्यानात हो दे.
कशाचे?
काय आता तुम्हाला जर विचारच करायचा नाही.
हा.
एकदा तिचं कोण लग्न पा जमवायचं नाही, कुठं काय नाही.
हम्म.
मग या कंटाळा जा आणेल ना गड्ड्या घेऊन.
मग? हम्म. कशाला काही आणाल ती एवढी मूर्ख आहे का?
तेव्हा समजेल तुला.
नाही, एवढी मूर्ख आहे का ती आणायला?
बरं बरं.
का वेडी बिडी आहे ती?
आल्यावर मग तुला समजेल मग, आणि मग तुला सांगेल मी.
काय झालं तुम्हाला? कोणी काय सांगितलं का?
मला नाही कोणी सांगेल अजून काही.
तुम्हाला कोणी काय बोललं का?
हम्म.
मग?
मला एवढंच कळत फक्त ती घरात राहत नाही, एवढा संपला विषय. हा.
घरात राहत नाही असं? आता कोणते बी काम वगैरे असले तर जावं लागतं.
बर.
आता माझ्यासारखं थोडी आहे ती, मी अनाडी आहे.
हम्म.
ती काही शिकलेली सवरलेली, त्याच्यामुळे ती हिंडती फिरती.
हा, मग त्याला जगदोड्या माहिती आहे ना.
हा असं.
बरोबर.
मग?
तो आपण तुला शिकवलं नाही.
हा तेच ना मग.
तो आपण फक्त तिला शिकवलं आहे ना.
हो.
हम्म.
त्याच्यामुळं काय आहे, काय एवढं लक्ष नका देऊ घेऊ बारीक निरीक तिच्यावर.
माया काय नाव जायचंय?
हा.
मा का नाव जायचंय? माय का बहीण आहे मग चला बघ.
बहीण नाही पण तुमची मेवणीत आहे.
मेवणी आहे ना, मग मेवणीचं काही मला सुख दुख वाटायचं.
सुख दुःख वाटायचं म्हणजे जेवढं बायकोचं वाटतं तेवढं मेवणीच वाटतं.
नाही, बायको राहते फक्त, मेवणी थोडीच काही कामाची राहते.
नाही का?
मग
मग तुमचा जरासा बी जीव अडकत नाही का तिच्यात?
नाही, अटकायला अटकत ना, कावर ना अटकणार?
नाही का? अडकला अटकतोय म्हणतात, इकडं म्हणतात अटकत पण नाही. नेमकं तुमच्या मनात काय चाललंय?
नाही, मा काहीच मनात नाही. चालू आहे तुमच्या मनात काय ते.
आमच्या मनात काय आहे असं?
तुम्हाला जसं करता येईल तसं करा.
जाऊ द्या, तुम्ही काय एवढं डोक्याला लोड नका घेऊ, येईल ती बरोबर.
नाही, मी काय लोड, अरे पण मी लोडच घेत नाही ना.
हा.
मला काय करायचं लोड घेऊ?
चालेल.
तू नाही लोड घेत मला काय करायचं?
असं विनाकारण डोक्यात असं शेकपापा आणायचं नाही.
नाही, काही नाही, काही नाही.
आणि मी तुम्हाला एक कप चहा बनवून देते मस्त गरम गरम थंड.
हा चल, चहा बनव चल.
हा.
नको डोक्याला ताण मावाल्या की तुम्हाला गोड लागत आणि मी बसायचं ते करीत.
चला. चला चहा बनवते मी.
चल. मी काय तांजे, अगं तुझी बहीण चार जमून गेली, घरी आली नाही आपल्या, तर मग तू काय करायचं या गोष्टीचं?
बोला ना. हा. कुठं जाणार आहे ती? जाऊन जाऊन पप्पांकडे गेली असेल, काही टेन्शन नका.
मग एक करतो आपल्याला फोन करून पाय तिकडे येईल काय म्हणून. नाही तो आपण ते आपल्याला विचारते होतील बरं.
पप्पांना फोन करू? बरं विचार.
हा विचारून पाय तो आपल्याला.
हॅलो.
हॅलो.
हा दादा.
काय गांजे?
हा, आपली सोनी आली का?
कुठं?
घरी.
नाही नाही, फोन सुद्धा बंद आहे.
फोन बंद आहे?
हा, मी तिला फोन करतो होतो तर फोन पण सांगत होता.
आज तर 4 दिवस झाले.
काय?
इकडं घरून गेली ती, मला बोलली होती का पप्पांकडे जाणार आहे बस.
नाही नाही, ती माझ्याकडे आली. तुझ्या नवऱ्या फोन दे बरं.
हा घे, बोल बोला.
हा बोला ना मामा.
पाहुणे काय गडबड आहे पुरीची?
काय झालं, आम्ही दोघं नवरा बायको बाहेर बसलो होतो.
बरं.
ती घरातून आली फोन बोलता बोलता, तर ती आम्हाला म्हणा, तिच्या बहिणीला म्हणा का अक्का म्हणा मी चालले म्हणा मा मैत्रिणी का, आणि येते म्हणा 2-4 तास लागतील म्हणा.
दडपल्या चडपल्या पोरं आमच्या आम्हा पैसे होती ना, तुम्हाला काय हौस होती एवढी?
हो या बघा, तुमच्या पुरीला विचारा, तुमच्या पुरीने आणलं इकडं.
उद्या काय कमी जास्त झालं त्याला जबाबदार तुम्ही राहता.
मला काय मी
मला मग माय पोर जिवंत पाहिजे.
आज जेवण पाहतो, तुमच्या पुरीला विचारा, तुमच्या पुरीला येऊ स्वतः.
नाही नाही, ते मला सांगू नका, माय पोर मला जिवंत पाहिजे. मी
काय मी लग्न केलं काय त्याच्या बरोबर?
येऊन राहिलोय तिकडे लगेच.
हा या.
हा, त्या पोरला घेऊन येतो.
अरे काय मोठे करू नका.
ते पोर तुम्हाला माहिती किती फटकाळे.
यायला म्हणजे आणून आणून सांभाळ सांभाळ वर तुमचा काटा ताईट काय आमचं.
तुम्हाला कोणी यायला सांगितलं नव्हती.
हा मग तुमच्या पुरीला विचारा, तिचा लय उर सुजला होता. हा तिने 10 बायला आणलं असेल.
ते मग माय पोर मला दाखव तिने, नाही तर मी जीवाचं काय तुमच्या दारात येऊन फाशी घेईन बघा.
तिकडे फाशी घ्या नाही तर काही करत ए धर तर बाप्पा काय बोल राहिला आई.
हॅलो.
हा.
मी काय म्हणतो, माय पोर मला जिवंत पाहिजे.
यायची म्हैस जावा ते म्हशी.
मा गावात माय विजत आहे का नाही?
काय झालं दादा?
नाही नाही, मा पोर सोय लावून माय माय पोर मा घरी आणून घाला.
असेल ती कुठून कुठं असेल, मी पण तिला फोन वगैरे लावत असेल आणि बघते.
हा ते फोन लावण्याचं काय कर, माय पोर मला संध्याकाळ पोत घरी पाहिजे. मी येऊन राहिलो तिकडे लगेच.
हा ठीक आहे, चालेल या.
ते तो तो भाऊ आणतो, तुला माहिती ना कसं तो नावला हाण येणार नाही तो.
हा चालेल या. या घरी या, बघू बघू आपण जाऊन कुठं तरी तिला.
येऊन राहिलो आम्ही लगेच. आलो आलो डळलो आम्ही लगेच गाडीवर.
हा आता
काय तुझं आता? हा तुला लय आकट होतं ना मा बहिणीला आणायचं, मा बहिणीला आणायचं. हा आणि तो आपाची लायकी पाहिली का काय बोलतोय?
तिने बी असं कशाला करावा बरं, एवढा विश्वासघात करा. काय?
हा माई पोर तशी होती जिवंत तशी आणून घाला म्हणजे आम्ही आपण आणा गेलतो काय तिला?
मला तर लय वैताग दिला बाई पोरगीनं, कुठे गेली आणि कुठं नाही, आता काय करावं, कुठं शोधा.
जर तो आप जर माझ्या शब्दात जर बोलला ना तर तो आपा देखत तुला ठेशील.
हा.
हा ध्यानात ठेव. हा हा
मलाच मारून टाका आता, ओल्डे पप्पाही मला मारतील, तुम्ही मला मारून टाका आता, तेच करा मग.
परत मी सांगितलं मी ऐकणार नाही अजिबात.
चला बघू आता तिला कुठं तरी शोधू ना, चला ना मग.
फोन करू बाय.
फोन बंद येतोय तिच्यावाला,
हा जायचे खानदान तुमचे शिका असेच नालायक भेटले मला.
बंद येतोय.
लागतो का फोन लागतो?
नाही.
मग आता याचं यायला तुझ्या भावाला काय उत्तर द्यायची?
कुठे गेले किती?
काय माहिती कुठे गेलेली आहे ती, केव्हाची नाही घरी.
हा दाजीगाव.
विचारा तो बहिणी आता मामाला का मी करा करे का तिला?
हा
अरे पाहुण्याला मारू बिरू नको, विचारू नको गुढी.
मी काला मारू? कुठे गेली सांगा बरं ती सोनी.
विचारा तो बहिणीला, मला काय माहिती.
अय काय ग,
मला नाही माहिती ती गेली होती. ती म्हणे कोण आहे पिल्लूचा कोणाचा तरी फोन आला होता तिला बी, ती म्हणे मी चालली म्हणे, तर अजून आली नाही ती बी.
आता तुमच्याकडे पाठवले होते, तुम्ही आणले लय याच्याने आणले होते ना.
माझा ते काय काय कोंबडीचं पिल्लू काय?
आता ते कोंबडीचे पिल्ले म्हणजे काय जावं ते?
नाही नाही टोपल्या खाली डालून तुला आहे मॅन, तिला बाहेरच काढायचं नाही.
पण तुम्हाला गरजच नव्हती ना घरून आणायची.
तुम्ही नाही का नीट बोला, हळू बोला,
ते जरा उडतं पाखरू झाले कुठं काय उडत ते? हा
नीट बोला बरं का, तुम्हाला आज सांगतो.
अरे तुला सांभाळायचं नाही ते न्यायची कशाला?
तुम्ही नीट बोला, हळू बोला ना.
ए मी काय न्यायला आलत तुमच्या पुढे आणले.
तुम्ही नाकानं तोंड,
लग्न करतो तर तो म्हण लग्नाचं वय नाही तिचं अजून.
अ
नाकानं तोंड फोडून घेशाल, तो चांगला नाहीये बाई.
ए नीट बोल जरा तू.
अ
यायची माहिती जावा तुझी का तोंड
तुम्ही
दाजी तुम्हाला नीट सांगू
नको मारू
फोडू घ्या म्हणजे काय?
बरं, समजून
नको, मारू
नाही
सांग बरं का
नको
नाही तोंड फोडू घ्यायचं म्हणजे काय?
दादा, समजून सांगा.
पाहुणा आपलं.
हा हा
अरे याला मिळालं तुही बहीण राडकी होईल, याला मिळालं तुही बहीण राडकी होईल.
हा हा?
याला काही गरज नाही ना आणायची आता. दाजी बीजी घ्यायला उड्या ते नाही मग
मी आलतो का नाही?
अरे बाबा नका भांडा भांडी करू, येईल ना ती.
डोकं लावून राहिले तुम्ही. मला सांगा मला ते सोनीचा तपास लाव, सोनीचा तपास लाव, बाकी नका डोकं लावू.
का तिच्या मावला आऊत खोळा आपलं तर काही हा यायची सोनी गावात यायची का?
दादा या बा शिवाय देवरा बरं समजून सांग बरं का, जगा दांड्याचं मग दाजी बीजी पाहणार नाही परत मग सांगितलं नाही.
तर तुम्हाला मार खायचा आहे का?
तू गपची बस ना बाबा, तू नको ना भांड्याला आलाय का तू? येईल ना ती आज उद्या.
भांड आलं म्हणजे नाक गेलं आमचं, नाक नाक गेलं आमचं.
तो पुरणे घालवले
ना गेली मग ती पळून.
कोणी
या तो पुरणे मोठ्या.
तुम्हाला
हा मग जा रे गावसारा आले तर तुझा बाप
अरे ती पळून नाही गेलेली बाबा, पळून कुठं येईल?
सांगत होतो पाठवू नका म्हणून यांना, तुम्हाला पण लई.
बाप आलाय भाऊ आलाय.
येईल ती, ती येईल आणि तुमची तोंडांचे खेटर पडतील मग. ती काय असं पळून नाही गेलेली, येईल ती.
हा येईल.
पाहू ना पाहू ना.
मग विनाकारण तुम्ही तिला बोलताय ना, ती तुम्हाला बोलेल मग.
चला शोधा वा
हो
मी काय
शोधा चला शोधा चला
चला बरं गावात पाहू,
तो सगळे मिळून शोधा.
चला चला
चला गावात पाहू.
ती जर आली ना तर या पण
आणि मी काय तो जेडा सापडली ना, ज्या पोरा संघ सापडली त्याच्याशी लग्न लावून द्या.
ए चल तू गावात पाहू, चला गावात पाहू.
चला.
चला चला.
मी काय म्हणतोय, आता आपण 4 दिवस बाहेर होतो,
बोल ना. मस्त मजा केली आपण.
असं वाटतंय तू घरीच नको जायला.
मला कुठे जायचंय घरी पण. अरे मी फोन पण बंद करून ठेवलंय. ताई दाजी फोन करत असेल, पप्पा फोन करत असेल, मग त्यांना काय सांगू?
पण मजा आली ना 4 दिवस.
हो, खूप मजा आली.
हं?
हो हो.
आता काय करू, तू घरी जा.
हम्म.
हं?
मला नाही जायचंय घरी.
अगं घरी जा तू, आपण काय करू डबल आहे ना फिरायला जाऊ.
हम्म. नाही, मला नाही जायचं.
अगं 8 दिवसांनी जाऊ ना. हं?
आता घरी गेल्यावर मला नाही आणतील ते. 4 दिवसांनी मी त्यांना कॉल पण नाही केला आणि घरी पण नाही गेली मी.
आणि त्यांना सांग मैत्रिणीकडे गेलते बरं का, आणि काय सांग माझा आहे मोबाईल हरवला होता तिथं मैत्रिणीच्या घरी गेल्यावर मोबाईल हरवला होता आणि यायच्या दिवशी सापडला तिथंच होता म्हणे कॉटखाली, असं बोल घरी.
हम्म, हम्म, हम्म. हा. वा वा वा, ते म्हणतील एका मैत्रिणीच्या मोबाईलवरनं तुला कॉल करता नाही आला का, असं म्हणतील ते मला. तू काय वेडा झालाय का?
अगं सांगायचं ग. अय, अय!
काय रे? अय सोने, थांब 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 थांब
दा- दा-
आई वड वड त्याला, वड त्याला खाली.
थांब, 2 मिनिटं खाली उतर, खाली उतर, खाली उतर, खाली उतर, 2 मिनिटं थांब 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 थांब.
का ग तू पण का ग तू केव्हाची फोन फोन बोलत बोलत गेली होती ना तू केव्हाची?
दादा दादा कुठे दादा?
निघ बाय, निघ बाय.
तुम्ही कस काय आलाय ते ताई दादा?
अरे सापडली ती, ये इकडे, मी बाहेर धरले त्यांना, ये इकडे लवकर ये, लवकर ये.
अहो पण
सोडाय सोडाय
हा ये.
ओ
सोडा ना, सोडा ना.
थांब 2 मिनिटं
दादा सोडा ना त्याला, सोडा ना दादा, प्लीज प्लीज त्याला सोडा ना,
अहो अहो आमच्या मागं चोर लागले, आम्ही लपून बसलो तिथं.
सोडा ना चोर, थांब ना चोर,
चोर
सोडा दादा त्याला, तिला सोड.
थांब रे, थांब थांब थांब. ए ये तू खाली ये ग इकडे पाहू दाजी.
सापडले.
हा हा
ओ ओ
हा पाच का रे?
थांब थांब, येऊ बरं आहे का ग?
थांबा थांबा, पाहिलं का? पाहिलं का?
आमच्या माग
हा
कुठं जोर लागली तुझं.
चोर चोर लागले होते, चोर चोर आम्ही लपून बसलो होतो.
पाय आमचे पाय,
अण्णा असं काय करू नका, सोडा.
तुला तुला लाज शरम आहे का तुझ्या?
आमचे पाय, तुझी बहीण पाय.
आहे का?
हा
तुला काही लाज वाटते का?
मग
का ग लाज वाटते का तुला? लाज वाटते?
अहो तिला नका मारू, ती घाबरली घाबरली ती.
हा लाज वाटते का तुला? हा का ग
चोर लागले होते,
याला मारा, याला मारा, मारा याला, मारा मारा.
तू फोन तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला.
थांब रे, कोणते चोर?
चोर लागले होते ते.
हा मग चोर लागले म्हणजे तू तिला घेऊ हे करू लाव का बांधकाम तो एखाद्या?
नाही तिच्या गळ्यात सोन्याची साखळी ना, ती सोन्याची साखळी बघून चोर लागले होते, आम्ही लपून बसलो तिथं.
हा हा मी ऐकत होतो ना गावात.
अरे तुला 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 काही आहे का ते पोरगीला इकडे तिकडे घेऊन फिरू राहिला तू?
हा हा लावा तिच्या
मारू
हा
एखाद्या बाणा पण.
नका ना ताई त्याला, त्याला
हा
हा तुला लाज वाटते रे?
मारू नका ना ताई.
अहो
ओ ताई मारू नका ना.
अय तू काय हे करते, गपची बसते का तू?
तिला किडनॅप
बस.
हा
केलं तर कोणतरी, मी सोडून आणलंय
हा
बरं एक काम कर,
नाही
4 दिवस.
तू कुठला आहे? कुठला आहे तू?
गावातलाच आहे.
गावातला आहे ना?
किडनॅप केलं तर डोंगराच्या कडीला.
मग एक काम करतो, झक मारली नाही बायकोच करून घेतो.
कोण?
हा बायको करून घे हिला, धर
हा
हो करते मी याच्यासोबत लग्न.
बायको करून घे आता.
नाही नाही, हे
हा
मला लय.
ना सगळं याच काम आहे, या दाजीच याच काम आहे सगळं.
मला
आता बा काय नाही, आता बा काय
हा मग मी तुम्हाला सगळं माहित राहत या गोष्टी, तुम्हाला कळत नाही
काय
हा गावातलेच आहे तो.
का? हा मग हे तुमच्या गावातला आहे, तुम्हाला कसं काय तुम्हाला कळत?
मला वाटतं येणी सुपारी दिली असणार आहे त्या चोराला किडनॅप करायची.
ये बा, ये कोणचं पोर आहे?
हा
हा कोणाचं पोरगं आहे?
कोणचं पोर आहे?
येतो कशा शाबड्याचं?
माझ्या नवऱ्याचा काही दोष नाही तिथं.
बरं याचं लग्न व्हायला
नाही
तू काय शांबड्याचं माहिती, मग तू काय करू राहिली बरोबर?
लग्न होईल?
तुमच्या गावातला आहे ना?
तुम्ही यांच्याकडे पोरगी पाठवून लय चूक केली. येणी ना सुपारी दिली ती त्या त्या चोराला किडनॅप केलं पोरीला तुमच्या.
बोल ना.
हो मला किडनॅप केलं होतं
दादा हा
यायला काय
कोणीतरी.
आले फेकापाकी बोलतोय
लोक काय बोलायचं, विचारा
हा
बर का, तू फेकापाकी नको बोलू.
तुम्ही हिला विचारा.
किडनॅप केलं.
तुमची पोर खोटी बोलत आहे का सांगा ना.
हो, मी किडनॅप झाली होती, बरोबर आहे.
हा, किडनॅप बिडनॅप नाही झाली तू, तू
ए
हो.
आली केव्हाची इकडं, खोटं नको बोलू तू.
ए ए आव तशी. हा, तो बाप मला काय म्हणला माहिती का?
तुला कोण पडत फोडल नाही तर मी करा.
हा, तो बाप तो भाऊ जर माय पोर जर नाही सापडली तर मला जिवंत मारील म्हणा तुम्हाला.
काय? हा, काय? मारा, मारून त्यांना मारून टाका.
अहो मारू नका हो. अहो एक तर पोरगी वाचली तुमची.
तुमचा ना खानोटाचा असा आहे.
हा का?
हा, मी काय
कानोटा खुनाटा करू नका बरं का. ते
कानोटा कुनोटा करू
जरा नीट बोल,
तुमच्यामुळे झाले,
नका तुम्ही बी, तुम्हाला तुम्हाला तो भाऊ
नीट बोल.
तुमच्यामुळे झालं ते,
मारल तुम्हाला,
हा
तुमच्यामुळे झालं.
मारल तो.
हा.
माझं लय प्रेम आहे त्याच्यावर.
प्रेम आहे चालला तुला घरी गेलो दाखवतो ना प्रेम.
त्याच्या समोर असं काय नाही बोलू नका, तो चांगला नाही, तुमचं तोंड फोडल तो
हा खान
मी नाही
हा
जागेवर.
बोलत.
हा, फोडेल ना.
मग नका बोलू ना खानोटा कुनोटा, आमचं खानोटा
थोडे नाही खानोटा खुनोटा करू नका आता
फोड
काढून आले का?
हे
सांगतो.
दादा, तोंड फोड.
काय असं सुकाळा
हा हे बा दादा
लय बोलतो तो माणूस दीदीला पण.
सुकाळा
समजून सांगा बरं का तुम्ही. नाही
मी काय म्हणतो, तो 70 जणांचे हात काढून टाकले ना,
नाही नाही यांचे काढून टाकी मी आता सांगतो. उगाच तिच्यामुळे शांत बसतोय.
हा
याचे ना याचे दोन्ही तगडे काढून टाक.
अहो नाही हो, तसं नका करू काही.
अरे बाई बाळा,
हा अरे पण तुला लाज वाटायला पाहिजे
अहो
हा कस
ना, त्या पुरीला कस काय घेऊन आला तू?
अहो मारू नका.
काय घेऊन आला का ग तू बी कस काय आली? जानो सोना जानो सोना करून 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 तू
हा
काय म्हणली होती आपल्याला?
पण कसं काय घेऊन आला रे इकडे?
ते मला मारा, मला तिला नका मारू.
हा तिला नको मारू, कशाला कशाला घेऊन आला तू रे इकडे रे?
आजी आपल्याला काय म्हणली होती?
काय?
मैत्रिणी चालले म्हणे 2-4 तास.
हा हा ही मैत्रीण आहे का ग तुझ्याले? का रे?
हा
हा फोन करतो तिला बोलून घेतो तू का ग? तुला बी काही लाज लज्जा वाटली का नाही?
अरे पण अरे पण मा एक काय
हा
दीदी नको ना, ताई नको करू,
म्हणणं ऐक ना, 2 मिनिटं ऐक ना. तुमचं लक्ष द्यायचं
हा
दुखतंय मला.
काम आहे, तुमच्याकडे येईल तिथे.
मग तू तुला तुला आमचं आमचं काम आहे ना, आम्हाला बोलतोय ना तो, तुला
हा तुमचं काम नाही का लक्ष द्यायचं? हा
ए, मी
हा
लाज वाटली का?
काय तो ते काय सुगी आपल्या आपली पोरं आपल्या आपल्या घरी.
पण मला लग्न करायचं
हा चाल.
हा
तुझं लग्न
याच्यासोबत.
थोबड थोबडच
टाकू काय?
नाही, मला
फोडून लग्न बिग्न
हा
लग्न करायचं याच्यासोबत.
केलं तर. हा
आम्ही डबल पळून जाऊ हा.
हा
हा, मला लग्न
हा
आता याला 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 मार,
करायचंय.
तुम्ही याला धरा, मी तिला घेऊन जातो घरी.
हा याला याला याचा हात काढ.
मला याच्यासोबतच लग्न करायचंय, नाहीतर मी लग्नच करणार नाही.
म्हणलं घरी सोडावा, घरचे वाट बघत असतील म्हणून मी घरी घेऊन आलतो तिला.
अरे बाबा 4 दिवसापासून ती घरी नाही, आम्ही इकडे तिकडे पाहतो, तुम्ही 4 दिवस इकडे तिकडे मजा करू आली.
दादा
हा हा
तुला माग याला गोडी ना मारतो.
नाही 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 नाही, त्याला मारू नका बर का,
दादा
अय, त्याला मारू नका, सोड इकडे,
त्याला मारू नका. नाही नाही, त्याला मारू नका तुम्ही, तुम्ही त्याला
हो इकडं. हा ग, आपल्याला
तू चाल इकडे,
मारू नका.
मारायचं नाही,
नाही,
चाल वळ इकडे.
मारायचं नाही, मारून नको, मारून नाही
अरे
होतो का रे?
टाकायचं दादा,
मारू
चालता होतो का रे?
नको आपल्या.
नका.
हा मारून मारायचं बिरायचं नाही आपल्याला.
दादा एक काम करा, हिला या घरी, याला मी
नाही, मी
चल ग घरी.
पाहतो बरोबर पोर आम्ही
नाही नाही, आम्ही लग्न करणार आहे.
याच्यासोबत लग्न करणार आहे. माझं लय प्रेम आहे.
याचं ना पोर
मी
बाई,
आम्ही काढतो
याच्यासोबत लग्न करणार आहे,
ऐक ना ऐक ना,
चल आम्ही हे बघा,
माझं लय प्रेम आहे याच्यावर.
झाकलेली मूठ लाखाची आहे, लग्न करून टाकू भाऊ, ते आपल्याला रंगी हात सापडलेले.
हे बघा, एवढं प्रेम आहे ना.
तुम्ही किती पण छान मुलगा बघितला ना,
अरे पण आम्हाला नाक आहे का नाही? दादाची इज्जत आहे ना.
ती तिनं जर जीवाचं बरं वाईट केलं मग
कोण आमचं आम्ही पाहू ना, आम्हाला आम्ही तिला घेतो
तुम्ही किती पण छान मुलगा बघितला ना, मी लग्नच करणार नाही.
एक काम कर, तुझ्या रुमाल
ती
मी लग्नच नाही,
आहे का? रुमाल तुझ्या रुमाल आहे का?
हा माझ्याकडे
नाही नाही.
घे, मा नाक बांधून घेतो. म्हणजे मा गावामध्ये नाक राहिलं का फिरायला?
लग्न करून टाकून दादा, जाऊ दे.
मी याच्यासोबतच करणार.
नाही करा काय लग्न करा, काय हे करा, तुम्हाला
तुम्ही किती पण
तिला आहे ना, एक काम करा, तिला घरी घ्या, घरी गेलो बोलू काय
वाटेल ते करा.
यांना काय झालं, काय रोग झाला?
चल काय घरी.
नाही, घरी गेल्यावर मला मारून टाकलं तर?
पोरगी जीव देऊ शकते, तुम्ही लग्न लावून द्या.
कोण माझी बहीण आहे, मी पाहिन काय करायचं.
ए भाऊ, अय
अहो तुमच्यावर केस होईल.
ऐक ना,
भाऊ दे आमची आम्ही पाहिन, आम्ही निस्तारायला.
पोरीना माझं नाक कमी केलंय ना, मी नाकच झाकून टाकलं जरा.
ऐक, चल तू घरी चल, आपण लग्न करू, चल.
तू घरी चल,
मला लग्न करायचं
हा सांग.
घ्यायची तिला घरी यायचं काय काय
याच्यासोबत. नाही, मला लग्न
करतो लग्न, करतो
करा दादा?
करायचंय.
लग्न, करतो लग्न.
हा सांगितलं ना ग, चल ना ग घरी.
चल घरी गेलो तो.
आताच लग्न करायचंय मला.
अरे हिला काय माहिती याचं लग्न व्हायले म्हणून. कर करतोय म्हणा कर.
नाही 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 नाही, माझं नाही झालं.
तुझं लग्न झालंय?
लग्न झालंय तुझं?
नाही नाही.
काय बोलतात ते?
मग टेकीच्या पुरुषांनी कोणा केलं? अरे
ते
बाई का रे?
कोण?
ओय, तू इकडे बी आठवतो, तिकडे बी
हा
तुला लाज वाटते का?
आठवतो, तुला का लाज वाटते का?
लग्न होईल तर
अहो मला
लाज वाटते?
त्याच्या मागं पळत का तू?
दादा, मला नाही माहित लग्न झालंय म्हणून.
अगं त्याला दोन पोर आहे, त्याला दोन दोन पोर आहे त्याला.
अहो अहो, पण तिचं लपड होतं बाहेर म्हणून मी तिला सोडून दिलं.
पण आमचं प्रेम आहे ना, सोडून दिलेलं आहे
मग तुझं लग्न झालेलं होतं तरी तू हिला हिला फिरवून राहिला, हिला
तू त्याचा
आता.
पण फिरवून राहिला.
अहो
विषय सोड, ऐक तू.
हा
सोडून दिलंय ना तिला.
पण आता नाही ना बायको.
अरे दोन पोर आहे तिला.
दोन पोरं, दोन पोरं.
आपण सोडून दिलंय ना, बायको आता नाही ना, बायको
हा
त्याच्यात लय फरक पडेल दिसतो.
नाहीये.
तो डोक्यात ते दिली पाहिजे तुला काही हे
बायको सोडून दिली मी.
मला लग्न करायचंय, याच्या सोबतच करायचं, मला नाही
केलं का काय रे?
आता हिला धोका नाही देणार मी, खरं प्रेम आहे आमचं.
माहित. हा
बरं बरं, तू ना
चल
चल.
महिन्यात घरी येशील डोळे पुशी.
एक काम कर 2 मिनिटं, हिला घरी काय, घरी गेलो आपण बोलू
मी नाही येणार तुमच्या घरी. नाही, मला नाही यायचं तुमच्या घरी.
मला येऊ द्या घरी. तुम्ही तिला मारता, मी पण घरी येतो.
मागून ये ना तू, मागून ये ना तू, मागून ये तू, मागून ये.
हा, मी नाही जाणार, मी जाणार नाही घरी.
अरे एक काम कर,
नाही, मला मारतील लोक खूप, माहितीये का तुला?
हा
इथं ना इथं सुपर देऊ काम करू आपण. चला घरी, इथं सुपर देऊ.
सुबक सुपारी द्यायचं बोलतात ते.
तू जर थांबतो 2 मिनिटं, तुला इमानदारी सांग, तू जर मा बरोबर आता घरी जर ना नाही आली तर मग याच्या बरोबर
खाऊ ना आपण, खाऊ सुपारी.
मला नाही यायचं.
लग्न लावून देणार ना बरं तू आता.
बरं देतान का
समजाव ना, तुम्ही समजाव ना.
देईन तू सांगितलं ना, मी सांगितलं ना.
आपण समाधान.
खरं देणार ना दादा तू लग्न
हा
लग्न लावून देतान?
लावून?
लग्न लावून देतो मी.
बरं ठीक आहे, चाल
चल
जा मग.
चल ग, जाते हा मी.
चल घरी चल.
हा उद्या या, उद्या
तू ये बर का.
चाल रे चाल घरी तू.
ये.
अरे येते ना, थांब ना.
बर का, तेवढं बघा मनावर घ्या. हा मनावर घ्या.
हा?
अरे रे
आता आर समज तोंड बाय.
अहो ते म्हणले ना लग्न लावून देतो.
तो काय पाय वाटतं का? अरे बस ते बाय कुठे होते? खड्ड्यात या खड्ड्यात. हा? आईला काय लाकडं आले हो? कुठे बसा देडे हो.